नमस्कार, मी Sushil Kulkarni, आपण पाहता Analyser. मित्रो, मी जेव्हा पदवीच्या अभ्यासक्रमाला होतो तेव्हा नुकतंच स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाची स्थापना करण्यात आली होती आणि इकडचाच अभ्यासक्रम स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठामध्ये होता. त्यावेळी एक कादंबरी बी एच्या अभ्यासक्रमाला होती आणि त्या कादंबरीचं नाव होतं, छोटीशी कादंबरी होती ती, एक कथाच होती, दीर्घकथा म्हणूया आपण, ज्याला कादंबरीचं स्वरूप देऊन आलो होतो. त्याचं नाव आडगावचे चौधरी. परभणी जिल्ह्यातले एक सिद्धहस्त लेखक बी रघुनाथ यांनी लिहिलेली ती अडगावची चौधरी नावाची एक भली लांबलचक मोठी कथा, ज्या कथेचा सार असा होता की अडगाव नावाचं एक गाव आहे, ज्या गावात एक चौधरी आहेत जे स्वतःला खूप दानशूर दाखविण्याचा प्रयत्न करतात. गावोगावच्या याचकांना, ब्राह्मणांना बोलावून ते दानधर्म करतात, जेवू घालतात, पैसे दान करतात, काहींना सुवर्ण दान करतात. आणि मग सगळे चौधरींना खूप आशीर्वाद दिला की निघून जाऊ लागले की गावच्या बाहेर गेल्यावर हेच चौधरी आपले दरोडेखोर पाठवून त्यांना लुटतात, लुटलेलं सगळं धन घेऊन पुन्हा चौधरींच्याकडे आणून देतात. चौधरी काही दिवसांनी परत अशा दानधर्माच्या कार्यक्रमाचं आयोजन करतात. आडगावचे चौधरी अशी दानधर्म करून लुट लोकांना लुटणाऱ्या चौधरीची ही रंजक कथा होती. तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी ही कथा का सांगतोय, म्हणजे उगाच व्हिडिओला विषय नाही म्हणून एखादी गोष्ट सांगायची आणि भागायचं असं नाही आहे. मला पावला पावलावर सरकारी आडगावचे चौधरी दिसतात. होय, पावला पावलावर. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सूर्यघर नावाची योजना काढली आणि या सूर्यघर योजनेमध्ये लाईट बिल शून्य करा अशी स्वप्न सामान्य माणसाला दाखवले गेले. अर्थात तुम्ही घरावर सोलार पॅनल बसवत असाल तर तुम्ही काही खर्च करा, साठ सत्तर हजार रुपये सरकार तुम्हाला सबसिडी देईल आणि या सबसिडीतून तुम्ही सोलार पॅनल बसवले की मग तुमचं लाईट बिल शून्य झालं. काय, लोकांनी धडाधड आपल्या घरावर सोलार पॅनल बसवायला सुरुवात केली. मीही त्यापैकी एक, कारण नरेंद्र मोदींनी सांगितलं म्हटल्यावर आम्ही ते करणार. अजूनही सांगतो, मोदींनी उडी मारायला सांगितली वरून त्या पॅनलवरून तर मारायची तयारी आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे. कारण आपल्या नेत्यावर, आपल्या प्रमुखावर विश्वास असला पाहिजे. तो विश्वास आजही आमच्या मनामध्ये कायम आहे. असा नेत्यावरचा विश्वास ठेवून अनेकांनी आपल्या घरावर सोलार पॅनल बसवायला सुरुवात केली. आता बसवलं आणि बसवल्यावर लोकांना वाटू लागलं की आता आपल्याला लाईट बिल येईल शून्य.
त्यातल्या त्यात काही तज्ज्ञांनी सांगून ठेवलं की मीटर भाडं तरी तुम्हाला भरावंच लागेल, त्यामुळं शंभर रुपये लाईट बिल येईल असं वाटलं. म्हणजे गडबड अशी असते की उन्हाळ्याच्या काळामध्ये तुमच्या घरात एसी आहे, फॅन नेहमी चालतो, मग निर्माण झालेल्या विजेपेक्षा महावितरणची वीज तुम्ही अधिक वापरली त्यामुळं बिल येऊ शकतं असं वाटून अनेकांनी एक्स्ट्रा आलेलं लाईट बिल उन्हाळ्यात भरलं. मी तुम्हाला काही लाईट बिलाचे स्क्रीनशॉट टाकतोय ज्यात तुम्हाला दिसेल दोन हजार, तीन हजार, चार हजार इथपर्यंत ते लाईट बिल येत गेलेलं आहे आणि लोकांनी याचा भरणा केलेला आहे. उन्हाळ्यात वीज तयार झाली आणि अधिकची वापरली म्हणून लोकांनी लाईट बिल भरलं. कहाणी इथेच संपत नाही. पुन्हा पावसाळा सुरू होतो. पावसाळ्यात नभमेघानी आक्रमिले अशी अवस्था असते आणि त्यामुळं वीज निर्माण होणं अवघड जातं. सूर्यदर्शनच नाही तर सोलार पॅनल वीज कुठून तयार करणार? मग सोलार पॅनल वीज तयार करू शकलं नाही, तुम्ही महावितरणचीच वीज वापरली म्हणून पुन्हा बिल जास्तच आलं. त्यामुळं तेही बिल बिनबोभाटपणे लोकांना भरावं लागलं. लोकांनीही गुपचूप भरलं, कारण लोकांचा मोदींवर विश्वास आजही आहे. उडी मार म्हणतो मारायची तयारी आहे आणि मारलीच की, म्हणजे उडी मारली, स्वतःला लागलं, आपली मारून घेतली, असं सगळं घडलंच आहे की ते. मी आडगावचे चौधरी आणि हे प्रकरण यासाठी सांगत होतो, कारण झालंय काय की मोदींनी सत्तर हजार रुपये दान दिले खरे, महावितरणनी आम्ही तुमचं बिल माफ करू सांगितलं खरं, पण कोणत्या ना कोणत्या कारणाने अडवून लोकांना लुटण्याचा उद्योग महावितरणकडून चालू आहे. ऊर्जा विभाग ऊर्जा देतोय की ऊर्जा काढून घेतोय कळतच नाही. बरं, याविषयी सोलार बसविणाऱ्याकडे तक्रारी कराव्या तर ते म्हणतात आमचं चालूच आहे, प्रॉब्लेम महावितरणचा असला पाहिजे. महावितरणला विचारलं की ते म्हणतात तुमच्या सोलार बसवणाऱ्या एजन्सीनी काहीतरी गडबड केलेली असावी, त्याला विचारून बघता का? दोघं एकत्रित येत नाहीत आणि गडबड काय आई शपथ कधीच कळत नाही. म्हणजे ज्यांनी पाच किलोवॅट दहा किलोवॅट आपल्या बोकांडी बसवून घेतलेले आहेत त्यांच्या बोकांडी साधारण सहा सात लाख खर्च झालाय, ही सगळी व्यवस्था करण्यात पैसे गेलेत, सत्तर ऐंशी हजार रुपये फक्त परत मिळालेत, दहा टक्के रक्कम परत मिळालेली आहे आणि बिल तेवढंच भरणं चालू आहे. बोकांडी ते घेऊन बसलेत एवढं खरं आहे. मुळात गंमत अशी आहे की आम्हाला असं कळलंय की एम महावितरण अधूनमधून जे लाईट बंद करतं, ट्रिप करतं, त्या ट्रिपच्या काळात सोलारचं मीटर हँग होऊन जातं.
बंद पडतं आणि ते मीटर तुम्ही लवकर चालू नाही केलं तर त्याचा सप्लाय जो होत असतो त्याचे मीटर पडत नाही आणि ते पडत नाही म्हणून तुमचा हिशोब नीट केला जात नाही आणि मग तुम्हाला असेच पैसे भरावे लागतात. आहे की नाही? आडगावची चौधरीची महावितरणची कहाणी सारखी. काय झालंय, या महावितरणला बोलायचंच नाही कोणी असं ठरवलेलं असल्यामुळं हे वाटेल त्या पद्धतीनं वाटेल ती कृती करतायत. माझी सोलार बसवणाऱ्या माणसांना विनंती आहे, व्हॉट्सअपचा नंबर खाली टाकतोय, आपल्या घरावर बसवलेलं सोलार आणि तुमचं या काळात आलेलं बिल कृपया मला व्हॉट्सअप करा. ते आपण सरकारकडं पोहोचू आणि सरकारला विचारू, मायबाप पैशाने लुटलं, बिलातूनही लुटताय, हे धंदे बंद करा, आडगावचे चौधरी होऊ नका. नमस्कार.